उद्धव ठाकरेंवरती योग्य ती कारवाई करा असे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला दिले. वीस मे रोजी मतदानाच्या दिवशी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली होती. मुंबईत मतदानात दिरंगाई होत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी या पत्रकार परिषदेतून केलेला होता. तर मतदान सुरू असतानाच ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतल्याची तक्रार भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यावर आयोगानं आता हे आदेश दिलेले आहेत. वीस मे रोजी उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले होते पत्रकार परिषदेत आपण बघूया.
निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासली जात आहेत. मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते.